Hello and welcome to my YouTube channel. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. महाराष्ट्र राज्य वीज निर्मिती कंपनी लिमिटेड इथनं भरती आलेली आहे. 246 पदांची भरती असणार आहे. IIT आणि पदवी डिप्लोमा इथे हवं असणार आहे. वयोमर्यादा किमान 18 आणि कमाल 38 वर्ष असणार आहे. अर्ज प्रक्रिया 11 जानेवारी सुरू झालेली आहे आणि शेवटची तारीख 25 जानेवारी 2024 असणार आहे. तर चला तर जाऊया ऑफिशियल नोटिफिकेशनवर. पण ऑफिशियल नोटिफिकेशनवर जाण्याआधी बरेच जण आपल्या चॅनलवरचे व्हिडिओ पाहता पण सबस्क्राईब नाही करत. मी त्यांना विनंती करीन की आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकन जरूर प्रेस करा, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्या भेटीला लवकरात लवकर येतील. चला तर जाऊया ऑफिशियल नोटिफिकेशनवर. तर ही आहे ऑफिशियल नोटिफिकेशन. शिकाऊ उमेदवार अधिनियम, व्यवसाय ट्रेड फिटर, 38 जागा पाहू शकता तुम्ही. कागदपत्रे सादर करण्याची दिनांक वेळ सकाळी 11 ते 5. एक्झाम नसणार आहे, इंटरव्ह्यूच असणार आहे. तारीख पाहू शकता तुम्ही. Turner 6, machinist 5, electrician 26, wireman 9, MMV 8, welder 20, electronic 15, pump operator cum mechanic 7, instrument mechanic 3. Degree diploma याची रिक्त पदे इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग, मेकॅनिकल इंजिनिअरिंग पाहू शकता 5, civil 3, electronic engineering 3, electrical diploma engineering 10, mechanical diploma engineering 8. तर शिकाऊ उमेदवार, प्रशिक्षणार्थी उमेदवार तुम्ही पाहू शकता संकेतस्थळ दिलेलं आहे, ऑफिशियल वेबसाईट दिलेली आहे. ऑनलाईन नोंदणी करायची आहे. चंद्रपूरचा पर्याय निवडायचा आहे. ही जागा जी आली आहे ती चंद्रपूरवरून आलेली आहे आणि कागदपत्रे हे ह्या वेबसाईटवर अपलोड करायची आहे. आता तुम्ही पाहू शकता की ऑनलाईन सादर केलेल्या सर्व उमेदवारांना सूचित करता येते की त्यांनी त्यांचा ITI पदवी म्हणजे डिग्री, डिप्लोमा, गुणपत्रक, आधार कार्ड ऑनलाईन नोंदणी केल्या सर्व अर्जप्रती प्रकल्पग्रस्त उमेदवार, स्थानिक उमेदवार, प्रकल्पग्रस्त असल्यास तहसीलदार चंद्रपूर भद्रावती याच्या स्वाक्षरीनिशी रहिवासी दाखला तसेच महानिर्मिती कंपनीच्या कर्मचाऱ्याचा पाल्य असल्यास वडिलां कर्मचाऱ्याचे ओळखपत्र मुख्य अभियंता यांचे कार्यालयीन महा औष्णिक विद्युत केंद्र, ऊर्जा भवन चंद्रपूर, तहसील चंद्रपूर, जिल्हा चंद्रपूर या ठिकाणी मानव संसाधन HR आवाक विभाग खाली वेळापत्रकात प्रत्यक्ष सादर करावे. जे उमेदवार वरील कागदपत्रे सादर करणार नाहीत त्यांची निवड प्रक्रियेसाठी विचार करण्यात येणार नाहीची नोंद घ्यावी.
तर निवड प्रक्रिया: गुणप्राप्त, जितके तुम्हाला गुण असतील त्यानुसार निवड प्रक्रिया होईल. 2001 21 नंतर पास झालेले यांचा अर्ज ग्राह्य धरलं जाणार नाही आणि ही जी नमूद पदसंख्या ती कमी जास्त होऊ शकते. उमेदवारी रद्द करण्यात येईल जर राजकीय दबाव आणला तर आणि ऑनलाईन अर्ज सादर न केल्यास अर्जाचा विचार केला जाणार नाही. वयोमर्यादा 18 ते 38 वर्षे. शासन नियमानुसार अनुसूचित जाती आणि त्यांच्या प्रमाणानुसार पदे महिलांकरिता शासन पदे राखीव ठेवली जाणार आहे. ऑनलाईन अर्ज करायचा दिनांक आणि वेळ दिला आहे 11/1/2024 ते 25/1/2024 10 ते 5, वरील नमूद सर्व ट्रेड आणि शाखासाठी. तर I hope तुम्हाला ही ॲडव्हर्टीज आवडली असेल. आवडली असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओ सकट. तोपर्यंत बाय.